पोरं, मी जेवत होती, मी ह्या लोकांना जेवायला दिलं आणि मी जेवायला आली बाहेर. हां, आणि या लोकांना किचनमध्ये मी जेवायला दिलेलं आणि आवाज आला मला, मांजर खिडकीमध्ये आली ना, तर या लोकांनी काय केलं, दोघांनी उड्या मारल्या जोरजोरात. आणि ते जेवणाचं काय केलं तुम्ही आता बघा. आता या लोकांना मी फटका मारायचा का नाही मारायचा तुम्ही डिसाईड करा, ठीक आहे. या दोघांनी किचनची हालत काय केली आहे बघा. बुगो, कुणी सांडला भात? खरं खरं सांग, तुम्हीच सांडलेलं आहे, मला माहीत आहे, ठीक आहे. मी बघून आली आणि मी जेवत होती ना म्हणून तिथंच मी सोडलं. हे कोणी केलं? या दाखव, ये लवकर, कम ये लवकर. हे कोणी केलं दाखव इकडे. आता मी तुम्हाला दाखवते, ते किचन बघीन ना, कम से कम मला अर्धा घंटा पाहिजे ते साफ करायला. आता या दोघांनी असं करून ठेवलं आहे त्याला. हां, इकडे आम्ही दाखवते. हे बघा, इथून चालू आहे, हे भातच पडलं आहे सगळं बघा. इथं बघा, हे बघा, हे बघा आणि हे बघा. दोघांना मी जेवण दिलेलं. ती मांजर आहे ना तिथं वरती खिडकीमध्ये आलेली. हां, त्या मांजरला पकडायचं म्हणून तो वरती असं गेला आणि सगळं भात बघा इथं बघा काय केलं आहे बघा. इकडे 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 तो बघतोय बघा कसा. हां, त्याला माहीत आहे त्याची गलती आहे करून. हे काय केलं आता मी कसं साफ करायचं सांगा हे. हां, बघ कसं केलं आहे. हे दिसतात तेवढे मासूम नाही आहे ती लोक, किती काम बोलतात माहिती आहे. हां, दिसतात तसं आहे नाही ही लोकं. हां, हे कोणी केलं? कोणी केलं? या इकडे इकडे. हे कोणी केलं? हां, कोणी केलं? कोणी केलं हे? कोणी केलं? इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, तिथं जाऊ नको, पायाला गंधा होते. कोणी केलं? इकडे बघ, कोणी केलं? कोणी केलं? कोणी केलं? लवकर दाखव. बघ काय केलंय. हे कोणी केलं? बुगू, आता ते पडलेलं खायला लागलंय बघ. हाय, मगा धरणं खाल्लं नाही, आता खायला लागलंय. हे चल बाहेर चल, या चल ये, मी साफ करते. गंदा झालंय सगळं, मी काय करू? बुगू असं करेन तर कसं होईन बेटा सांग. हां, तू मम्माला सतवतो ना, किती सतवतो. मम्मा रडू, मी रडू? हां, मी रडू? मी नको तुला, मम्मा नको तुला. किती सतवतोय तू मम्माला. मी जाऊ माझ्या आईकडे जाऊ मी, तू राहा एकटा इथं, मी जाते. तू असं करीन तर मी कसं करायचं? लोकं बोलतात या बाईला काय काम नाही असं करून बोलतात. हे बघा ही पोरं किती काम देतात मला. मी जाऊ माझ्या आईकडे जाऊ मी? तू इथं बस, बाळाला बघ, हा मी लगेच येते. हां, बराबर ऐकतोय तो. हां, जाऊ मी, तू बाळाला बघ, मी जाते, ठीक आहे. रडू नको, मी लगेच येते. बघ, बघितलं, त्याला माहीत आहे. हां, काय नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. बरं नाही जाते. ते गंदा कोणी केलं? इकडे इकडे काठी घेते मारायला. इकडे हे वाला कोणी केलं? इकडे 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 ते दाखव कोणी केलं. बघ कसं पकडते, बघितलं बघितलं. हां, चल चल, कुठं चल, कुठं चल. ते साफ करायचं ना आता, आता साफ करूया. चल आपण साफ करूया, चल चल मम्मा साफ करते. अगं माझा हात गेला, अगं हात तोडला माझा. थांब थांब.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. उठा, दोघांना जा. बाहेर जा, बाहेर जा लवकर. जा बाहेर जा. उठ उठ, खाऊ नको तू, जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. काय करायचं या पोरांना सांगा. मज्जा वाटते ना असं करायला? कसं परेशान करायचं शिकून घ्या माझ्या पोरांकडनं. बोले तरी पण राग लय येतो ना. होय, वरडते वरडते खाली माहित आहे. हे काय करतंय? हे बाबा, काय करतंय, काय करतंय, हे काय करतंय बुगू, हे काय करतंय बघ, कसं पळतंय, कसं पळतंय, कसं करतंय, काय करतंय, काय करतोय बेटा, हे काय करतोय, हे असं करतोय, तू काय करतोय? कसं पडलंय बघा हे, हे असं आहे आमचं. बाबा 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 बाबा, लाडात यायला लागले ग, लाडात यायला लागले ग, खाजवते खाजवते, कुठं खाजवते? येते मी खाजवते, मी खाजवते, नाक खाजवा लागले त्याचं. हे मम्मा झोपू, मम्मा निन्नी करू, मम्मा निन्नी करू काय? मम्मा मम्मा पण झोप, बुगू पण झोपला. हे कोणाचे घातले कपडे बुगू, कपडे कोणाचे घातले? कसं बसलंय, उठा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. दे भाजी बनवते ही कापू, भाजी बनवू, भाजी दे ही कापू. हे माझं कापू, माझं कापू, हा बरं माझं कापते, तुझं काप बोलते मला हात. ही कापते नाही, याचं सूप बनवते. ही अर्धा दे आणि ही वाला अर्धा दे. अर्धा कापू, ही कापू, ही कापू, ह्याचं बनवू, याचं भाजी बनवू, भाजी बनवू याचं.
याचं भाजी बनवू याचं? हा, मला माझ्या हाताला हे करून मला बोलतोय तो, तुझं बनव करून. हे मला चांगलं आहे. याचं अर्ध कापून दे मला. कापू? तू चुप राह, तू चुप राह. हे घे, कापू. हा हा हा, माझं कापू, माझं कापू, माझं कापू, माझं कापू. कान पण चांगलं आहे याचं, कानाचं कालवण पण. काय नाही बोलीन ना मग कुठं पण हात लाव, काय नाही करेन. आणि मी त्याला बोलते ना, मी भाजी बनवीन बोलते ना, तेव्हाच ते असं करते. हे चांगलं आहे, ह्याचं भाजी बनवू काय? हा कापू, ही कापते, अर्ध ही कापते, अर्ध ही कापते. ही कापू, ही कापू, ही कापू, कापू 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 बोललं तर त्याला माहिती पडतंय है ना बाबू? असं झोपू का मम्मा? झोपू, निन्नी करू मम्मा? मम्मा निन्नी करू? हां बघ, मम्मा निन्नी करते. हा रे, मला सर्दी झाली गो, आता काम करायचं? मम्माला झाली सर्दी. आमच्या इथं पाऊस झालं, 3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. मला झाली सर्दी, आता काय करायचं? आता का करायचं? आता भाजी काय बनवायची? आज भाजी आमच्या घरी काय माहिती काय? Leg piece.